नमस्कार, BakharLive मध्ये जगभरातल्या सर्व मराठी प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये महायुतीला सर्वाधिक तर सर्वात कमी महाविकास आघाडीला जागा मिळाल्या. खरं तर निवडणुकांमध्ये निवडणुकांपूर्वी एकमेकांचे सख्खे मित्र असणारे कार्यकर्ते एकमेकांचे पक्के वैरी झाले. या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान प्रचार संपल्या, निवडणुका झाल्या, निवडणुकांनंतर कोण नाराज असल्याचं पाहायला मिळालं तर कोणता कार्यकर्ता हा जल्लोष आणि उत्सव साजरा करताना आपल्याला पाहायला मिळाला. एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवरती राजकीय नेते मंडळी जे आहेत ते एकमेकांच्या गळ्यात गळे घालून राजकीय संस्कृती जपत असल्याचा दावा एकीकडे केला करतायत आणि या उलटच कार्यकर्त्यांमध्ये ते चित्र आता पाहायला मिळत नाही. खरं तर एकमेकांचे मित्र असणारेच आता एकमेकांचे वैरी बनलेत. खरं तर ह्याचं उदाहरण द्यायचं झालं तर मारकडवाडी या गावामध्ये सध्या तीच परिस्थिती आहे. भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा तिथं सामना रंगला होता आणि EVM वगैरे या सगळ्या प्रकरणानंतर ना खूप तिथं एक नाट्य जे आहे ते उभं राहिलं. त्याच्यानंतर याच पार्श्वभूमीवरती खरं तर राजकारणावरती कविता अनेक झाल्या, मात्र कार्यकर्त्यांवरती आणि एकूणच या राजकीय परिस्थितीवरती भाष्य करणारी एक कविता डॉक्टर Vikrant Patil सर यांनी केलेली आहे. आपल्यासोबत स्वतः Vikrant Patil सर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काय आहे ती कविता, नेमकी कशावरती भाष्य करणारी आहे, जरा सांगाल का?
कविता वास्तविक पाहता कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही आहे, पण एकंदरीत जे काही राजकीय वातावरण सगळीकडे आत्ता दिसतंय त्याच्यावरून मला आणि गंमत अशी झाली की फेसबुकसारख्या प्लॅटफॉर्मवरती काही जवळचे मित्र एकमेकांशी भांडताना पाहिले आणि त्याच्यानंतर स्फुरलेली ही कविता आहे. नाव अजून ठेवलेलं नाही आहे, कदाचित आपल्या सुज्ञ प्रेक्षकांनीच त्याला ते नाव सांगावं, सुचवावं नंतर कमेंट बॉक्समध्ये. राजकारणाच्या नादात दोस्त दोस्ताची कॉलर पकडायला लागला. राजकारणाच्या नादात दोस्त दोस्ताची कॉलर पकडायला लागला. फेसबुकवरती सुद्धा आता भांडण करायला लागला. एका वाक्यात सुरू होतं, एका वाक्यात सुरू होतं आणि लांबत जातं भांडण. एका वाक्यात सुरू होतं आणि लांबत जातं भांडण. जे होते कधी चड्डी मित्र आणि धुवायचे एकाच डब्यात ढुंगण. म्हणजे एवढे ते जवळचे होते, पण आज काय परिस्थिती आहे ह्याचं सांगण्याचा तो प्रयत्न आहे. त्याला कोणी बोललं तर हा पेटून उठायचा, त्याला कोणी बोललं तर हा पेटून उठायचा, आणि याला काही झालं तर याच्या काळजाचा ठोका चुकायचा. त्याला कोणी बोललं तर हा पेटून उठायचा आणि याला काही झालं तर त्याच्या काळजाचा ठोका चुकायचा. त्याची बहीण याची बहीण होती, त्याची बहीण याची बहीण होती, याची आई त्याची आई होती, त्याचं घर याचं होतं आणि याचं घर त्याचं होतं. हे दोन जण आहेत, तो आणि हा असे आहेत. तर त्याचं घर याचं आणि हे सगळं एकमेकांचं, सगळं एकमेकांचं मानत होते. तो होता हिंदू, हा होता मुसलमान. म्हणजे इथं धर्म कुठं आडवा आला नव्हता. तो होता हिंदू, हा होता मुसलमान, तरी मैत्रीमध्ये त्यांच्या कमी नव्हतं समाधान. त्याचा अजून एक मित्र होता, त्याचा अजून एक हिंदू मित्र होता, तोही तितकाच जवळचा होता. पण आता फक्त एकच प्रॉब्लेम होता, तो मित्र दुसऱ्या पक्षात होता.
याचा देखील एक मुसलमान मित्र होता, हा मुसलमान आहे, याचा देखील एक मुसलमान मित्र होता, तोही याला तितकाच जवळचा होता, पण पुन्हा तोच प्रॉब्लेम झाला. याचा मित्र देखील आता दुसऱ्या पक्षात होता. चौघेही एकत्र यायचे, चौघेही एकत्र यायचे, सगळे मिळून वेळ द्यायचे घराला, कुटुंबाला आणि जमेल तितका देशाला. पण एक दिवस विपरीत घडलं, पण एक दिवस विपरीत घडलं. निवडणुकीचं बिगुल वाजलं, ठिणगी पडली पक्षाची आणि सगळंच गणित बिघडलं. आता बदललाय पक्ष म्हणून हिंदू हिंदूशी भांडत आहे, पक्ष वेगळा आहे ना. आता बदललाय पक्ष म्हणून हिंदू हिंदूशी भांडत आहे, मुसलमान मुसलमानाशी भांडत आहे. प्रत्येक जाती धर्मात सुद्धा आता तेढ वाढत आहे, कारण राजा हे राजकारणाची हवा आहे. आता सगळ्यांनाच चढलाय उन्माद, आता सगळ्यांनाच चढलाय उन्माद आपापल्या साहेबाच्या नावाचा. आता प्रत्येकाला चढलाय उन्माद आपापल्या साहेबाच्या नावाचा आणि विसर पडलाय प्रत्येकाला अगदी स्वतःच्या आईचा आणि बापाचा. दिवसभर साहेबाचा जय, दिवसभर साहेबाचा जय, रात्री स्वप्नात सुद्धा बरळत असतो. साहेब मात्र त्यावेळी मस्तपैकी घोरत असतो. राजकारणाच्या विस्तवाने दोस्ता दोस्तात आग लावली, राजकारणाच्या विस्तवाने दोस्ता दोस्तात आग लावली आणि पोळून या आगीमध्ये ह्या सर्वांनी साहेबाच्या बुडाखाली खुर्ची ठेवली. थोडे दिवस गेले आणि दोन्ही साहेब एक झाले. आत्ताची परिस्थिती बऱ्याच ठिकाणी बघायला मिळते, म्हणजे काय आपल्या महाराष्ट्रातच अशातला भाग नाही. थोडे दिवस गेले आणि दोन्ही साहेब एक झाले, मित्र मात्र एकमेकांना आई बहिणीवरून शिव्या घालून वैरी झाले. जात पात धर्म बिर्म कधीच आडवा आला नव्हता, जात पात धर्म बिर्म कधीच आडवा आला नव्हता, जोपर्यंत साहेब आणि त्यांचा पक्ष यांच्यामध्ये आला नव्हता. आधी सगळी माणसं होती, आधी सगळी माणसं होती, कुणी त्यांना धर्मामध्ये वाटली. आधी सगळी माणसं होती, कुणी त्यांना धर्मामध्ये वाटली, कुणी जातीमध्ये वाटली आणि नाहीच झालं समाधान म्हणून कुणी पंथामध्ये पण वाटली. आधी सगळं छान होतं, आधी सगळं छान होतं, वास्तवाचं भान होतं, पण मग आला पक्ष आणि इथंच सगळं घाण होतं. रक्ताची नाती आणि माणुसकीचा झरा, रक्ताची नाती आणि माणुसकीचा झरा वाटत होतं शाबूत राहील, कारण हाच होता विश्वास खरा. आता लागलंय कळायला पाहून सगळं राजकारण, आता लागलंय कळायला पाहून सगळं राजकारण. विश्वास कधीच मरून गेलाय पानिपताच्या रणांगणावर. राहिलाय फक्त कार्यकर्ता, राहिलाय फक्त कार्यकर्ता जो छो म्हटलं की भो करतो, राहिलाय फक्त कार्यकर्ता जो छो म्हटलं की भो करतो. हा तोडतो नाती माणसांशी आणि साहेब मात्र रोज नवं गठबंधन करतो, साहेब मात्र रोज नवं गठबंधन करतो.
वा सर, वा वा. सर, काय नेमकं कसं सुचलं ही कविता, काय कल्पना होती किंवा आत्ताची जी परिस्थिती आहे त्याला पाहूनच हे सगळं?
राजकीय परिस्थितीवर बोलण्यासारखा मी काही राजकीय माणूस नाही आहे. फक्त कविता करण्याचा थोडीशी आवड असल्यामुळं हे सुचलं. त्यात गंमत अशी झाली की ज्यावेळेला इलेक्शनच्या आधीपासून मी बघतो, म्हणजे मी मगाशी जसं सांगितलं, माझ्या माहितीतले कितीतरी लोक असे आहेत जे अगदी क्लासमेट आहेत, 5-5, 6-6 वर्ष एकत्र राहिलेले आहेत आणि आता त्यांच्यामध्ये एकदम मोठ्या मोठ्यानं भांडणं चालू असतात की मग तुझा साहेब असा, माझा साहेब असा, तुझा पक्ष असा, माझा पक्ष असा, आणि ह्याची पातळी खूप विचित्र पद्धतीवरती गेलेली असं जाणवलं. आणि मग रात्री अशी 1:30-2 वाजता ते कमेंट्स बघितल्यानंतर माझं असं मन हे खिन्न झालं. आणि मला राजकारणाशी आणि पक्षाशी काही घेणं नाही, पण मित्रमित्रांच्यात भांडणं लागणं किंवा त्यांच्यामध्ये तेढ निर्माण होणं ही गोष्ट मनाला खिन्नता देऊन जाणार होती आणि त्याच्यातून स्फुरलेली ही कविता.
नक्कीच सर, आपण मित्रांचं म्हणतोय, पण खरं तर पाहिलं तर कुटुंबामध्ये देखील आता वेगवेगळे पक्ष, वेगवेगळे नेतृत्व असं पाहायला मिळत आहे.
हो, म्हणजे वडील एका पक्षाचे आणि वडील एका पक्षाचे, मुलगा एका पक्षाचा आणि म्हणून दोघांचं पटत नाही असंही होतं आजकाल.
हा, नक्की अशी सगळी परिस्थिती आहे.
<laughs>
खरं तर एकूणच सरांनी खूप चांगलं या कवितेच्या माध्यमातून राजकीय परिस्थिती आणि या परिस्थितीच्या माध्यमातून कार्यकर्त्यांमध्ये नेमकं काय चाललेलं आहे याचा संपूर्ण आढावा जो आहे तो त्यांनी त्यांच्या कवितेतून मांडलेला आहे. अतिशय उत्तम आणि एक सुंदर कविता त्यांनी दिलेली आहे. खरं तर त्यांनी त्या कवितेला नाव दिलं नाहीये, शीर्षक दिलं नाहीये, मात्र आपल्या सर्व प्रेक्षकांनी त्याला एक सुंदरसं नाव द्यावं, आपल्या कमेंट बॉक्समध्ये त्यांनी नक्की कळवावं ही त्यांना विनंती करतो आणि इथेच थांबतो. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.